नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही पोलीस भरतीसाठी तयारी करताय तर तुम्ही अगदी योग्य ठिकाणी आलेला आहे, कारण आपण पोलीस भरतीसाठी दररोज महत्त्वाच्या प्रश्नांचा सराव करण्यासाठी ही सिरीज सुरू केलेली आहे. त्यामुळे जर तुम्ही भरतीसाठी तयारी करताय तर हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि आवडल्यास लाईक करा. आजच्या व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर मागच्या व्हिडिओमध्ये आपला एका प्रश्नाचं उत्तर चुकलं होतं, ते पाहूया. प्रश्न होता, महात्मा फुले कृषी विद्यापीठाची स्थापना कोणत्या वर्षी झाली होती? या ठिकाणी पाहायचं मित्रांनो, पर्यायामध्ये योग्य उत्तर दिलेलं नव्हतं. ठीक आहे, मग याचं उत्तर काय असणार आहे तर महात्मा फुले कृषी विद्यापीठाची स्थापना आहे ती 1967च्या कायद्यानं, महात्मा फुले कृषी विद्यापीठ 1967 या कायद्यानं 1968 साली करण्यात आलेली होती. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे, महात्मा फुले कृषी विद्यापीठ स्थापना 1968. ठीक आहे, तर काही ठिकाणी मित्रांनो याचं उत्तर 1969 देखील आहे, परंतु 1968 लक्षात ठेवायचं आहे, हेच आपलं योग्य उत्तर असणार आहे. आता सुरुवात करूयात आजच्या प्रश्नांना. आजचा पहिला म्हणजेच सिरीजमधील प्रश्न क्रमांक 641, धातू साधित नाम नसलेला पर्याय कोणता? नसलेला विचारलंय. ठीक आहे, त्या अगोदर पहा धातू साधित नाम म्हणजे काय. समजा एखाद्या धातूला प्रत्यय लागून त्याचं जर नाम तयार झालं तर त्याला काय म्हणणार, धातू साधित नाम म्हणणार. मग या ठिकाणी पहा, पळपासून पळणे धातू साधित नाम आहे, पळ हा धातू आहे आणि पळणे हे धातू साधित नाम. त्याचप्रकारे रडपासून रडू धातू साधित नाम, हसपासून हसू धातू साधित नाम. त्याचबरोबर सत्य हे काय आहे मित्रांनो, सत्य हे एक सामान्य नाम आहे. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असणार आहे, पर्याय 4, सत्य हे धातुसाधित नाम नाही. प्रश्न क्रमांक 642, निर्जीव वस्तूंचे लिंग ठरवताना काय करतो? या ठिकाणी पहा, जेव्हा आपल्याला निर्जीव वस्तूंचं लिंग ठरवायचं असतं तेव्हा त्यांच्यावर आपण काय करतो, पुरुषत्व, स्त्रीत्व किंवा नपुंसकत्व लादतो. म्हणजे या ठिकाणी ती वस्तू मुळात वस्तू आहे, तिला कोणतंही लिंग नसतं, तरी देखील आपण त्याच्यावर काय करतो, लिंग लादायचं काम करतो. म्हणजे आपलं उत्तर या ठिकाणी काय असणार आहे, वरील सर्व क्रिया आपण करतो, म्हणजेच पर्याय 4 वरील सर्व हे आपलं उत्तर असेल. समजा वही असेल तर आपण काय म्हणतो, ती वही. वही काय स्त्रीलिंगी आपण म्हणतोय म्हणून आहे, परंतु वही काय स्त्री आहे का? नाही, परंतु आपण काय केलं, तिच्यावर स्त्रीत्व लादलं आणि त्याला स्त्रीलिंगी बनवलं. त्याचप्रकारे पुस्तक नपुंसकलिंगी होतं आणि दगड काय होतं, पुल्लिंगी होतो. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 643, देव या शब्दाचे अनेक वचन पुढीलपैकी कोणते? मित्रांनो, देव या शब्दाचं अनेक वचन आणि एकवचन सारखंच असतं, त्याच्या रूपामध्ये बदल होत नाही, म्हणून आपलं उत्तर असणार आहे पर्याय 4. प्रश्न क्रमांक 644, खालीलपैकी कोणता विभक्ती प्रत्यय हा विभक्तीच्या दोन प्रकारात येतो? मित्रांनो, विभक्तीच्या दोन प्रकारामध्ये येणारा प्रत्यय कोणता आहे? या ठिकाणी आहे ना. ना हा कुठे कुठे येतो? तर द्वितीया आणि चतुर्थीमध्ये. द्वितीयाचे प्रत्यय सलाते सलनाते, चतुर्थीचे प्रत्यय सलाते सलनाते, म्हणजे ना हा काय आहे? द्वितीया आणि चतुर्थी दोन ठिकाणी येतो. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 645, आपण स्वतः दोन शब्द बोला, अधोरेखित सर्वनाम कोणत्या प्रकारचे आहे? या ठिकाणी पहा, स्वतः हे सर्वनाम कोणत्या प्रकारचं असतं? तर ते असतं आत्मवाचक सर्वनाम, म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय 2. ठीक आहे. आपण स्वतः असं म्हटले काय होईल? स्वतःचा बोध होईल, म्हणजेच आत्मवाचक असणार आहे. प्रश्न क्रमांक 646, खालील शब्दांतील गुणविशेषण कोणते? मित्रांनो, गुणविशेषण काय करतं? तर एखाद्या पदार्थातील किंवा वस्तूतील गुण दाखवतं. उदाहरणार्थ कडू कारले, कारल्याचा गुण कसा आहे? कडू आहे, म्हणजे या ठिकाणी काय झालं? कडू हे गुणविशेषण असणारा पर्याय आहे. अर्धा मीटर कापड, काय दिसतं या ठिकाणी? अर्धा अपूर्णांक वाचक, 10 लिटर दूध गणनावाचक आणि पुष्कळ धान्य अनिच्छित सर्वनाम. ठीक आहे, पुष्कळ काय आहे? अनिच्छित सर्वनाम. प्रश्न क्रमांक 647, बोलताना लिहिताना हे शब्द प्रकार ओळखा. या ठिकाणी पहा, बोलला किंवा लिहिले ही दोन काय आहेत? क्रियापद आहेत. कशापासून बनली? धातूपासून बनली. परंतु धातूपासून बनलेला एखादा शब्द जर क्रिया अपुरी आहे असं दर्शवत असेल तर त्या ठिकाणी त्याला काय म्हणायचं? त्याला म्हणायचं कृदंत. ठीक आहे. मग या ठिकाणी पहा, बोलताना क्रिया अजून सुरू आहे ना, क्रिया अपूर्ण आहे. लिहिताना क्रिया अपूर्ण आहे, म्हणजे या ठिकाणी काय झालं? हे दोन शब्द काय झाले? बोल आणि लिही या धातूपासून तयार झाले आणि ते अपुरी क्रिया दाखवतात म्हणून कृदंत आहेत, म्हणजेच पर्याय 2. प्रश्न क्रमांक 648, अपूर्ण भूतकाळाचे उदाहरण ओळखा. अपूर्ण भूतकाळ शेवट कशाने होतो? त अधिक होता, त अधिक होती, त अधिक होते. मग या ठिकाणी पहा, मी कादंबरी वाचत होतो, त अधिक होतो काय झालं? तर अपूर्ण भूतकाळ, म्हणजे पर्याय 2. त्यासोबतच पहा, मी कादंबरी वाचली, वाचण्याची क्रिया पूर्ण झाली तर पूर्ण भूतकाळ. मी कादंबरी वाचत असे, त अधिक असे असेल तर काय असणार आहे? रीती भूतकाळ. आणि मी कादंबरी वाचली होती, ली अधिक होती काय असणार आहे? पूर्ण भूतकाळ. ठीक आहे.
प्रश्न क्रमांक 649, अयोग्य विधान ओळखा. आशिया चषक 2025, 17वा आशिया चषक 2025 संयुक्त राष्ट्र अमिराती देशात पार पडला. बरोबर आहे मित्रांनो. 17वा एशिया कप 2025 आहे तो UAE मध्ये पार पडलेला आहे. म्हणजे पहिलं विधान तर योग्य आहे. दुसरं पहा, भारताने आतापर्यंत सर्वाधिक 8 वेळा आशिया चषक जिंकला आहे. मित्रांनो, या ठिकाणी पहा, हे चुकलेलं आहे. भारताने यावर्षी चषक जिंकला आणि हा कितवा झाला भारताचा? 9वा झाला. म्हणजे या ठिकाणी 9 वेळा पाहिजे होतं, म्हणून हे विधान चुकीचं आहे. आणि या ठिकाणी man of the match final सामना कोणामध्ये झाला? भारत आणि पाकिस्तान. जिंकला कोण? Bharat. Man of the match कोण? तिलक वर्मा. हे देखील बरोबर आहे. आणि man of the series Abhishek Sharma हे देखील बरोबर आहे. मग या ठिकाणी चुकीचं विधान कोणतं? पर्याय 2, भारताने आतापर्यंत सर्वाधिक 8 वेळा आशिया चषक जिंकला आहे. कारण जिंकला किती वेळा? या वर्षी सह 9व्यांदा. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 650, आतापर्यंत एकदाही आशिया चषक कोणत्या देशाने जिंकलेला नाही? मित्रांनो, या ठिकाणी पहा, भारताने 9 वेळा, श्रीलंकेने 6 वेळा आणि पाकिस्तानने 2 वेळा हा चषक जिंकलेला आहे. परंतु बांगलादेशने ही स्पर्धा आतापर्यंत एकदाही जिंकलेली नाही, म्हणून पर्याय 4 आपलं उत्तर आहे. परंतु बांगलादेश आतापर्यंत 3 वेळा फायनलमध्ये गेलेला आहे. प्रश्न क्रमांक 651, 12वा पुरुष हॉकी आशिया कप 2025 कोणत्या देशाने जिंकला? मित्रांनो, 12वा पुरुष हॉकी आशिया कप कोणत्या ठिकाणी पार पडला? बिहारमध्ये पार पडला. आणि मित्रांनो, फायनलमध्ये कोण कोण होतं? फायनलमध्ये होता भारत आणि दक्षिण कोरिया, आणि भारतानं दक्षिण कोरियाला हरवून ही स्पर्धा जिंकलेली आहे. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय 2 भारत. विजेता भारत, उपविजेता विचारला तर दक्षिण कोरिया.
विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्ही पाहताय तर नक्कीच तुम्ही पोलीस भरती, तलाठी भरतीसारख्या परीक्षांसाठी तयारी करताय. आणि जर तुम्ही आतापर्यंत चांगल्या प्रकारे तयारी केली असेल, चांगल्या प्रकारे अभ्यास केला असेल तर तुम्हाला समजलं असेलच की मराठी व्याकरण असू दे किंवा गणित बुद्धिमत्ता यापेक्षा देखील सामान्य ज्ञान या विषयाचा अभ्यासक्रम खूप मोठा आहे. याच्यामध्ये इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र यासारख्या अनेक विषयांचा समावेश आहे आणि त्यामुळेच इतर विषयांच्या तुलनेत सामान्य ज्ञान या विषयामध्ये मुलांना खूप कमी गुण मिळतात. आणि मित्रांनो, याचा विचार करूनच ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच आपल्यासाठी घेऊन आला आहे स्टेट बोर्डवर आधारित 7000पेक्षा अधिक वन लाईनर प्रश्नांचा ठोकळा, ज्याच्यामध्ये आपल्याला इतिहास, नागरिकशास्त्र, भूगोल, अर्थशास्त्र आणि विज्ञान तंत्रज्ञान या विषयांवरील 7000पेक्षा अधिक वन लाईनर प्रश्नांचा सराव करता येईल. आणि मित्रांनो, जर तुम्ही आत्ताच अभ्यास करायला सुरुवात केली किंवा अजूनही स्टेट बोर्डचा अभ्यास केला नाहीये किंवा स्टेट बोर्डचा सराव करायचा आहे तर हा ठोकळा तुमच्यासाठी अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. आणि जर तुम्हाला या ठोकळ्याचा SAMPLE पाहायचा असेल, याचा डेमो पाहायचा असेल तर 7517249119 या नंबरवर व्हॉट्सॲप किंवा टेलिग्रामवरून डेमो असा मेसेज पाठवा. तुम्हाला याची सॅम्पल PDF फ्रीमध्ये दिली जाईल. ती पाहून तुम्ही ठरवू शकता की तुम्हाला हा ठोकळा हवा आहे की नको आहे. हा ठोकळा तुम्हाला फक्त 100 रुपयामध्ये उपलब्ध करून दिला जात आहे. आणि सर्वात महत्त्वाची सूचना, हा ठोकळा एक PDF असेल ज्याच्यामध्ये 7000 पेक्षा अधिक प्रश्नांचा समावेश आहे आणि याची प्रिंट देखील तुम्ही काढू शकता. आणि जर तुम्ही सिरियसली या परीक्षांसाठी तयारी करताय तर 100 रुपयांकडे न पाहता होणाऱ्या अभ्यासाकडे पहा आणि हा ठोकळा खरेदी करा.
प्रश्न क्रमांक 652, पहिली आंतरराष्ट्रीय तलवारबाजी स्पर्धा 2025 कोणत्या राज्यात पार पडली? या ठिकाणी पाहायचं मित्रांनो, याला म्हटलं जातं फेन्सिंग. आणि मित्रांनो, फेन्सिंगची ही स्पर्धा आहे ती उत्तराखंड या राज्यामध्ये पार पडली, म्हणून आपलं उत्तर असणार आहे पर्याय 3. आंतरराष्ट्रीय तलवारबाजीला काय म्हणायचं? फेन्सिंग स्पर्धा असं म्हणायचं. प्रश्न क्रमांक 653, खालीलपैकी योग्य विधाने ओळखा. योग्य विधाने ओळखायची आहेत. 55वा दादासाहेब फाळके पुरस्कार 2023 मल्याळम अभिनेते मोहनलाल विश्वनाथ नायर यांना मिळाला. बरोबर आहे मित्रांनो, 55वा हा पुरस्कार आहे तो MV Nair यांना मिळालेला आहे, म्हणजे पहिलं विधान योग्य आहे. ब पहा, प्रादेशिक सेनेत लेफ्टनंट कर्नल पदवी असलेले पहिले अभिनेते. बरोबर आहे मित्रांनो, मोहनलाल यांच्याकडे लेफ्टनंट कर्नल नावाची पदवी देखील होती, म्हणजे ब योग्य आहे. त्यांना 2001 साली पद्मश्री मिळाला, 2019 साली पद्मभूषण मिळाला आणि मित्रांनो 1991 साली त्यांना राष्ट्रीय पुरस्कार देखील मिळालेला होता. म्हणजे या ठिकाणी वरीलपैकी सर्व विधाने काय आहेत? योग्य आहेत, म्हणून आपलं उत्तर पर्याय 4 वरीलपैकी सर्व हे असणार आहे. प्रश्न क्रमांक 654, महाराष्ट्र खो खो असोसिएशनच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झाली आहे? मित्रांनो, महाराष्ट्राच्या खो खो असोसिएशनच्या अध्यक्षपदी अजित पवार यांची नियुक्ती झालेली आहे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 2. अजित पवार कोण आहेत सध्या? महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री. त्यासोबतच पहा मित्रांनो, या संघटनेच्या किंवा या असोसिएशनच्या सरचिटणीसपदी चंद्रजीत जाधव हे आहेत आणि मित्रांनो हे सध्या भारतीय खो खो असोसिएशनचे सहकार्यवाह म्हणून सुद्धा कार्यरत आहेत. म्हणजे लक्षात ठेवायचं आहे, महाराष्ट्र खो खो असोसिएशनचे सरचिटणीस चंद्रजीत जाधव हे भारतीय खो खो असोसिएशनचे सहकार्यवाह देखील आहेत. प्रश्न क्रमांक 655, भारताचे 29वे महालेखा नियंत्रक म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? मित्रांनो, भारताचे 29वे महालेखा नियंत्रक म्हणून TCA Kalyani यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे, म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय 3. परंतु सध्या मित्रांनो या पदावर संजय मूर्ती हे कार्यरत आहेत. अजूनही TCA Kalyani यांनी पदभार स्वीकारला नव्हता. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 656, रामसर स्थळाबाबत अयोग्य विधान ओळखा. या ठिकाणी पहिलं विधान पहा, सध्या भारतात एकूण 93 रामसर स्थळे आहेत. बरोबर आहे मित्रांनो, सध्या म्हणजे आजच्या तारखेला भारतामध्ये एकूण 93 रामसर स्थळे आहेत. पहिलं विधान योग्य, आपल्याला अयोग्य ओळखायचं आहे. ठीक आहे. दुसरं पहा, सर्वात जास्त 20 रामसर स्थळे तमिळनाडू राज्यामध्ये आहेत, हे देखील बरोबर. तिसरं पहा, सप्टेंबर 2025 मध्ये बिहारमधील गोकुळ जलाशय आणि उदयपूर तलाव यांचा जागतिक वारसा स्थळांमध्ये समावेश करण्यात आला आहे. मित्रांनो हे देखील बरोबर आहे. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी पाहिलं गेलं तर तिसरं विधान देखील योग्य आहे. आणि मित्रांनो याच्यामुळेच या ठिकाणी जागतिक वारसा खोडायचा आहे, काय झालेलं आहे या ठिकाणी रामसर स्थळे. ठीक आहे, रामसर स्थळामध्ये समावेश करण्यात आलेला आहे आणि त्यामुळे सध्या रामसर स्थळांची संख्या झालेली आहे 93, या दोन्हीमुळे 93. ठीक आहे, त्यासोबतच महाराष्ट्रातील 5 रामसर स्थळांचा समावेश आहे. मित्रांनो महाराष्ट्रामध्ये एकूण 3 रामसर स्थळं आहेत, म्हणून या ठिकाणी हे विधान अयोग्य आहे. म्हणजे पर्याय 4 आपलं उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक 657, बहुचर्चित ओजू जलविद्युत प्रकल्प कोणत्या राज्यात बांधला जाणार आहे? मित्रांनो ओजू जलविद्युत प्रकल्प सध्या अरुणाचल प्रदेश या राज्यामध्ये बांधला जाणार आहे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 2. आणि नदी कोणती? सुबानसिरी नदी. सुबानसिरी नदीवर अरुणाचल प्रदेशमध्ये हा जलविद्युत प्रकल्प बांधला जाईल, ज्याची क्षमता असेल 2220 मेगावॅट. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 658, कोणत्या राज्यातील बालोद हा जिल्हा भारतातील पहिला अधिकृतपणे बालविवाहमुक्त जिल्हा बनला आहे? मित्रांनो बालोद हा जिल्हा आहे छत्तीसगड राज्यामध्ये, म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय 1. आणि हा काय बनला? भारतातील पहिला अधिकृत बालविवाहमुक्त जिल्हा. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 669, आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषद ICC आणि 2025च्या महिला क्रिकेट विश्वचषकादरम्यान समान संधी आणि बाल हक्कांना प्रोत्साहन देण्यासाठी मुलांना वचन द्या मोहीम कोणी सुरू केली? मित्रांनो 2025च्या महिला क्रिकेट विश्वचषक स्पर्धेदरम्यान आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषद म्हणजे ICC आणि युनिसेफ म्हणजे युनायटेड नेशन्स चिल्ड्रन्स फंड या संस्थेनं काय केलेलं आहे?
प्रॉमिस टू चिल्ड्रन म्हणजेच मुलांना शपथ द्या, मुलांना वचन द्या ही मोहीम सुरू केलेली आहे. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय 4 युनिसेफ. ठीक आहे, मोहिमेचं नाव काय? Promise to children. प्रश्न क्रमांक 660, विष्णुदास भावे पुरस्कार 2025 कोणाला जाहीर करण्यात आला आहे? मित्रांनो, विष्णुदास भावे पुरस्कार 2025 आहे तो नीना कुलकर्णी यांना जाहीर करण्यात आलेला आहे. म्हणून आपलं उत्तर असणार आहे पर्याय 2. तर मित्रांनो, हा पुरस्कार कितवा पुरस्कार होता? 58वा पुरस्कार आहे आणि ज्येष्ठ अभिनेत्री नीना कुलकर्णी यांना देण्यात आलेला आहे. तसेच मित्रांनो, हा पुरस्कार आहे तो त्यांना जब्बार पटेल यांच्या हस्ते देण्यात येणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे होते आजचे प्रश्न. जर प्रश्न आवडले असतील, प्रश्नांची उत्तरे व्यवस्थितपणे समजली असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि या सिरीजमधील इतर व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात या सिरीजच्या पुढच्या भागामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.